नमस्कार सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, MAHATRANSCOची जी परीक्षा आहे तर सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा होणार आहे, ज्याचे हॉल तिकीट दहा दिवसापूर्वी यायला पाहिजे होते, परंतु अजूनही आले नाहीये. परीक्षा केवळ पाच ते सहा दिवसावर आहे, तर आज येण्याची शक्यता आहे असं म्हणत आहेत. परंतु आपला हा जो काही व्हिडिओ आहे आजचा दोन महत्वाच्या त्या ठिकाणी मागण्यांसाठी आहे, त्याच्या पाठपुराव्यासाठी आहे. जसं आपण या ठिकाणी बघू शकता की जी काही एल डी सी ची परीक्षा आहे ही परीक्षा इंग्रजी सोबतच मराठीमध्ये होणार आहे किंवा नाही. मुळात मुद्दा हा आहे की जेव्हा नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं होतं तेव्हा त्या नोटिफिकेशन मध्ये कुठेही परीक्षेचं माध्यम काय असणार याविषयी काहीही लिहिलेलं नाहीये. इंग्रजी असणार की मराठी असणार, बरोबर? म्हणजे एक महत्वाची अशी माहिती विद्यार्थ्यां विद्यार्थ जी विद्यार्थ्यांना पुरवल्या पाहिजे होती ती महत्वाची माहिती ती म्हणजे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, परीक्षेचं माध्यम कोणतं असणार ही माहिती लपवून ठेवलेली आहे MAHATRANSCOच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी. तर हा सरळ सरळ त्या ठिकाणी अन्याय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ती की ज्या काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षा ह्या आपल्याला ऑथराइज्ड जे काही T C S ION zone आहे त्या ठिकाणीच झाल्या पाहिजे. म्हणजेच आपल्याला महत्वाचं आहे या ठिकाणी ती म्हणजे ट्रान्सपरन्सी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांना समान न्यायाची संधी, राईट टू इक्वॅलिटी जो आपला कॉन्स्टिट्युशनल राईट आहे सगळ्यांचा, ते या ठिकाणी सगळ्यांना मिळालं पाहिजे. त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे परीक्षेचं माध्यम काय असणार, इंग्रजी असणार की मराठी असणार, काहीच मेन्शन केलं नाही. मग तुम्ही चायनीज मध्ये परीक्षा घेणार आहे का? चायनीज मध्ये पण घेऊ शकता ना, मग सगळ्यांनी तिथं चाव चाव करायचं का? हा एक पहिला मुद्दा आहे, बरोबर. सो त्याच्यामुळे परीक्षा ही सहा जुलैला आहे. जास्तीत जास्त उद्यापर्यंत परीक्षेच्या माध्यमाच्या संदर्भात प्रसिद्धी पत्रक MAHATRANSCOकडून आपल्याला आलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची, त्यांनी अशा पद्धतीने एन्श्योर केलं पाहिजे की ज्या काही परीक्षा होतील त्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहील, कसल्याही प्रकारची मास कॉपी किंवा मास चिटिंग किंवा कॅनव्हेसिंग होणार नाही. तर म्हणूनच विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी लढणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि यासोबतच जे आपल्या भागातले माननीय आमदार असतील, माननीय खासदार असतील, यांच्यापर्यंत आपल्याला निवेदन त्या ठिकाणी पोहोचवायचं आहे. तर हे निवेदन आजच्या आज गेलं पाहिजे, सगळ्यांनी त्यासाठी तयार राहायचं आहे. शेवटी आपल्या हक्कासाठी आपल्यालाच लढावं लागणार आहे, दुसरे तिसरे कोणी येणार नाही.
MAHATRANSCOनं ही जी काही या ठिकाणी भरती प्रक्रिया तर नोटिफिकेशन दिलं होतं चोवीस दोन हजार चोवीस मध्ये वित्त निम्नस्तर लिपिक दोनशे साठ जागा एल डी सी या पदासाठी म्हणजे अकाउंटच्या related lower divisional clerk finance आणि अकाउंट या डिपार्टमेंटमध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही परीक्षेचं माध्यम आहे हे परीक्षेचं माध्यम या ठिकाणी काहीच मेन्शन केलेलं नाहीये या नोटिफिकेशन मध्ये. मात्र तुम्ही बघू शकता माननीय मुख्यमंत्री साहेबांचं त्या ठिकाणी स्टेटमेंट आहे, जसं की एमपीएससीच्या पण परीक्षा आता ज्या टेक्निकल परीक्षा आहेत त्या सुद्धा मराठीमध्ये होणार आहेत. इव्हन कलेक्टर व्हायचं असेल तर युपीएससीची परीक्षा सुद्धा आपण मराठीमध्ये देऊ शकतो. मात्र हीच परीक्षा तर एल डी सी ची आहे, मग ती मराठीमध्ये देण्यापासून आपल्याला का वंचित केलं जातंय हा एक महत्वाचा मुद्दा आहे. जी महत्वाची माहिती त्यांनी लपवून ठेवली होती ती माहिती त्यांनी उघड करावी आणि परीक्षेचं माध्यम त्या ठिकाणी इंग्रजी सोबतच मराठीमध्ये सुद्धा द्यावं, ही आपली त्या ठिकाणी माफक अपेक्षा आहे. इथं बघू शकता तुम्ही, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एमपीएससीच्या सर्व स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याची राज्य सरकारची योजना असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. आणि पुढे बघा, यासाठी काय झालेलं होतं तर विधान परिषदेचे सदस्य माननीय मिलिंद नार्वेकर यांनी एमपीएससीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केलेला होता. सो आमदार नार्वेकर यांच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एमपीएससीच्या सर्व स्पर्धा परीक्षा मराठीत घेण्याची राज्य सरकारची योजना असल्याचे स्पष्ट केले आहे आणि मुख्यमंत्र्यांनी याबाबत एक्स वर पोस्ट सुद्धा करत याची माहिती दिलेली आहे. आणि याच्यासोबतच केवळ एमपीएससीच्याच नाही तर सर्वच परीक्षा मराठीत घेण्याचं त्या ठिकाणी नियोजन आहे. इथं तुम्ही बघा की विधान परिषद सदस्य मिलिंद नार्वेकर यांनी एमपीएससीच्या परीक्षा मराठीत घेण्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केलेला होता. बाकी अभियांत्रिकी, कृषी, तांत्रिक परीक्षा इंग्रजीत घेतल्या जातात कारण त्याचं संदर्भ पुस्तकं मराठीमध्ये उपलब्ध नव्हती. मात्र फायनान्स आणि अकाउंट हा जो विषय आहे हा सुरुवातीपासूनच म्हणजे अगदी चंद्रगुप्त मौर्य यांच्या कार्यकाळापासूनच तो देशी भाषेमध्ये मेंटेन केलं जात होतं, हे आपण हिशेबाच्या पुस्तकात शिकलेलेच आहोत. एवढंच नाही तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जी काही एनईपी आणलेली आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, ज्याला आपण नवीन शैक्षणिक धोरण असं म्हणतो, त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक नवा विषय इंट्रोड्यूस केलेला आहे, तो म्हणजे I K S म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम. लक्षात घ्या. आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना जेव्हा फायनान्स अकाउंटच्या रिलेटेड इंडियन नॉलेज सिस्टीम शिकवलं जातं तेव्हा त्यांना बुक किपिंग, अकाउंटन्सी असे शब्दप्रयोग नाहीयेत. खातेवही, रोज किर्द, किर्द बुक असे शब्द आहेत. म्हणजे लक्षात घ्या, इथे सुद्धा मराठीला त्या ठिकाणी काय केलं जातं, प्रमोट केलं जातं, परंतु MAHATRANSCO कंपनीनं या बाबतीत अजूनही आपल्याला या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं नाही. हा पहिला मुद्दा महत्वाचा आहे. आता इथे पुढे काय सांगितलेलं आहे तर आपल्या अभ्यासक्रमाची ही जी पुस्तकं आहे ती ऑलरेडी मराठीत आहे.
विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी अजूनही बुक किपिंग आणि अकाउंटन्सी हा विषय नाही, तर पुस्तकपालन व लेखाकर्म हा विषय विद्यार्थी शिकतात, शिक्षक शिकवतात. याच्यामध्ये गौण काहीच नाहीये. म्हणजे आपण म्हणतो की मराठी ही ज्ञान भाषा झाली पाहिजे, अशी गळचेपी करून मराठी ज्ञान भाषा होणार आहे का? हा महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला जर हे मुद्दे पटत असतील तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच आपल्या या लेक्चरला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त या ठिकाणी आपले जे हितसंबंधी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती त्या ठिकाणी गेली पाहिजे, हा इश्यू रेज झाला पाहिजे. हे संचालक मंडळ आहे बघा, बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे MAHATRANSCOचं, डॉक्टर संजीव कुमार आहेत I A S, chairman आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत ते. ॲडिशनल चीफ सेक्रेटरी आहेत एनर्जी आभा शुक्ला मॅडम, ज्या सुद्धा I S आहेत. सतीश चव्हाण आहेत, डायरेक्टर ऑपरेशन्स आहेत. अविनाश निंबाळकर आहेत, director project incharge. Trupti Mudholkar madam आहेत डायरेक्टर फायनान्समध्ये, आणि विश्वास पाठक आहेत, इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत. तर या सगळ्यांपर्यंत आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपला मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे, आपलं निवेदन केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांकडे आपण हा मुद्दा या ठिकाणी रेज केला पाहिजे. कारण जेव्हा त्यांच्याशी मी विचारणा केली की परीक्षा मराठीतून होणार आहे का, तर त्यांच्याकडून उत्तर असं आलं की नाही होणार. म्हटलं का नाही होणार, तर ते म्हणले तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट वाचली का? म्हटलं वाचली, त्याच्यामध्ये तुम्ही काहीच मेन्शन केलं नाही परीक्षा इंग्लिशमध्ये होणार की मराठीमध्ये होणार. मग ते म्हणले इंग्लिशमध्येच होणार आहे, मराठीत नाही होणार. ठीक आहे, तर मग त्यासाठी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे, बरोबर. तर लक्षात घ्या, भारताच्या राज्यघटना जी आहे, आपण भारतामध्ये राहतो, सर्व धर्म समभाव बंधुभाव आपण जोपासतो, मग त्याच्यामुळे संधीची जी काही हे आहे, बरोबर, राईट टू इक्वॅलिटी, संधीची समानता सगळ्यांनाच मिळाली पाहिजे ना. विद्यार्थी इंग्लिश मीडियमचा असो की मराठी मीडियमचा असो, नॉलेज महत्वाचं आहे. मग इंग्लिशही ठेवू नका, मराठी पण ठेवू नका, चायनीज ठेवा ना, बरोबर, सगळे पास होतील. येतंय का लक्षात? दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे, तो म्हणजे ह्या लोअर डिव्हिजनल क्लर्क पदाची सहा जुलै रोजी होणारी जी काही भरती परीक्षा आहे ही टीसीएसच्या आयो आयॉन झोनवरच त्या ठिकाणी झाली पाहिजे. परीक्षेला फक्त आता शिल्लक राहिलेली आहेत मोजून चार पाच सहा दिवस. जे काही समजा त्यांनी जर मराठीमध्ये ट्रान्सलेट नसतील केले क्वेश्चन्स, दोन तीन शिफ्टमध्ये क्वेश्चन त्या ठिकाणी परीक्षा होईल, समजा पंधरा दिवस लेट झाली तरी चालेल, कोणाला काही घाई नाहीये.
पंधरा दिवस परीक्षा लेट झाली तरी चालेल, परंतु प्रॉपर त्याच्यामध्ये काय असली पाहिजे, ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, अकाउंटेबिलिटी असली पाहिजे MAHATRANSCOची, आणि यासोबतच न्यायाची समान संधी सगळ्यांना मिळाली पाहिजे. ही आपली त्या ठिकाणी रास्त मागणी आहे, बाकी काही नाही. बरोबर. तर आपण या ठिकाणी बघा, या संदर्भात विद्यार्थ्यांकडून हा आपल्याला त्या ठिकाणी आलेला आहे ड्राफ्ट. कशासाठी? एक म्हणजे T C S I O N झोनवरच परीक्षा झाली पाहिजे, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशाच पद्धतीचा आपल्याला जो ड्राफ्ट आहे तो माननीय मुख्यमंत्री साहेबांना द्यायचा आहे, आपल्या भागातील माननीय आमदार, माननीय खासदारांना सुद्धा द्यायचा आहे. आणि उद्यापर्यंत MAHATRANSCO कंपनीकडून त्यांच्या वेबसाईटवर तसं अधिकृत त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आलं पाहिजे की परीक्षा ही इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये होईल. आणि दुसरी गोष्ट, परीक्षा ही T C S I O N झोनवरच त्या ठिकाणी कंडक्ट केली जाईल. भले ही परीक्षा एक दिवस नका घेऊ, आठ दिवस चालू द्या, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घ्या, परंतु त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. बरोबर. राज ठाकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही निवेदन द्या, मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी निवेदन द्या. शेवटी प्रत्येक मरा-, महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक जण, मराठी भाषा बोलणारा प्रत्येक जण हा मराठी आहे आणि आपल्याला आपल्या मातृभाषेचा त्या ठिकाणी अभिमान असलाच पाहिजे मित्रांनो, भलेही आपलं शिक्षण हे कोणत्या का मीडियममध्ये झालं असो. ठीक आहे. तर याच्यासाठी आपण या ठिकाणी ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर तुम्हाला काही अडचण असेल तर आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, PRAVIN KAD CLASSES नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढे आपल्याला काय त्या ठिकाणी ॲक्शन घ्यायची आहे, कशा पद्धतीने ड्राफ्ट तयार करायचा आहे, कोणाला मेल करायचा आहे, कोणाला मेसेजेस करायचे आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पुढच्या एका तासामध्ये मिळून जाईल. आणखीन तुमच्याकडून काही मुद्दे असतील तर तुम्ही ते नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मला टेलिग्रामला पाठवा. Eight seven double eight one six seven two four nine या नंबरला टेलिग्राम करा किंवा व्हॉट्सअप करा. ठीक आहे. तर हे दोन महत्त्वाचे मुद्द्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत आणि यासाठी आपण जोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी ॲश्युअर केलं जात नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबणार नाही आहोत. ठीक आहे. तर ठीक आहे, येस. तर आपल्याला सुरुवातीपासूनच त्यांनी काय ठेवलेलं आहे, अंधारात ठेवलेलं आहे. महावितरण परीक्षेनं मेन्शन केलेलं होतं परीक्षा इंग्रजीमध्ये होणार म्हणून, तेव्हा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनीच निवेदन दिले आणि विद्यार्थ्यांच्या निवेदनाच्या आधारे परीक्षा इंग्रजी आणि मराठी भाषेमध्ये त्यांना घ्यावी लागली. त्या तसं प्रसिद्धी पत्रक सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी प्रकाशित केलेलं होतं. तर हे ऐन वेळेवर असं विद्यार्थ्यांच्या करिअर सोबत महावितर MAHATRANSCOने त्या ठिकाणी खेळणं हे काही बरं नाहीये, बरोबर. शेवटी ते अधिकारी आहेत आज, परंतु एकेकाळी ते सुद्धा विद्यार्थीच होते ना, ते सुद्धा धडपडेच होते, धडपड करणारे होते गव्हर्नमेंट जॉबसाठी. तर त्यांनी विद्यार्थ्यांची ही बाजू जी आहे ती त्या ठिकाणी माणुसकीच्या पोटी का होईना समजून घेणं गरजेचं आहे. एवढंच आपलं त्या ठिकाणी त्यांना नम्र निवेदन आहे. ठीक आहे, तर उद्यापर्यंत हे प्रसिद्धीपत्रक MAHATRANSCOकडून यायचं आहे आपल्याला. त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित मिळून त्या ठिकाणी लढा द्या. परीक्षा होणारच आहे, ठीक आहे. तर सगळ्यांनी त्या ठिकाणी परीक्षेवर कॉन्सन्ट्रेशन करा, आपलं लक्ष विचलित होऊ देऊ नका. ओके, यस, परीक्षा पंधरा दिवस पुढे गेली तरी चालेल, परंतु आपल्या ज्या काही न्याय आणि रास्त मागण्या आहेत त्या पूर्ण त्या ठिकाणी झाल्याच पाहिजे. ठीक आहे, चला. तर लगेच त्या ठिकाणी तुम्ही स्वतः MAHATRANSCOच्या वेबसाईटला जाऊन तिथे कॉन्टॅक्ट करून तसंही इंडिव्हिज्युअल लेव्हलला करू शकता. जास्तीत जास्त आमदार, खासदार, माननीय मुख्यमंत्री यांना तुम्ही ट्विट करा, मेल करा आणि फोन सुद्धा करा. ठीक आहे, यस, चालेल. यस, शरद प शरद आहेत नाशिकवरून, सगळ्यां मिळून करणार आहोत आपण. यस यस यस, ठीक आहे. चला, कुणाला अजून काही मुद्दे मांडायचे असतील तर तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता. ओके, यस, ड्राफ्ट त्या ठिकाणी पाठवणारच आहेत मी. तुम्ही जर ड्राफ्ट तयार केला असेल तर तो सुद्धा मला तुम्ही शेअर करा, आपण तो एकत्रित पद्धतीने पाठवूया. ओके, यस, तर ठीक आहे, आपण या ठिकाणी कामाला लागूयात. आपल्या अभ्यासावर तुम्ही फोकस करा, अभ्यासावरचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. यस, तर कसल्याही प्रकारची सेटिंग झाली नाही पाहिजे, सगळी ट्रान्सपरन्सी आणि मेरिट बेसिसला परीक्षा झाली पाहिजे. या न्याय आणि रास्त मागण्यासाठी आपण लढणार आहोत. यस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोहित दादा पवार यांना त्या ठिकाणी तुमच्या कॉन्टॅक्ट, तुम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असाल तर त्यांना प्रत्यक्षात भेटा आणि हा जो काही मुद्दा आहे हा त्यांच्या कानावर घाला. नक्कीच त्यांच्याकडून लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद त्या ठिकाणी मिळू शकतो. ठीक आहे, तर इथं थांबूयात आपण. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.